तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज बसले गणपती बाप्पा. तर गणपती बाप्पा बसले तर आता पहा कसं डेकोरेशन केलं. तर आपण भरपूर दिवसापासून या दिवसाची वाट पाहत राहतो, कारण की 10 दिवस कसे जाते माणसाला कळतच नाही आणि त्याच्यानंतर एकदम आपल्याला असं भयान भयान वाटतं उठल्याच्या बाद. तर आता पहा गणपती बाप्पाला ते बसवलं आम्ही. तर मी सांगते तुम्हाला, करायची इच्छा पूर्ण करते आपले गणपती बाप्पा असं राहते, कारण की मैं आता करेले म्हणून मी एवढं सांगू राहिले गणपती बाप्पाच्या बारेमध्ये. कारण बाकीचं तर काही माहिती नाही मला, पण जे पूर्ण व्हायले स्वप्न तर ते सांगणं लावलं मी तुम्हाला, कारण की असं प्रत्येकाचं आपण कधी मागितलं ना, प्रत्येकाचं स्वप्न पुरं करत राहते गणपती बाप्पा. तर त्याच्यानं मी सांगू राहिले तुम्हाला. तर आता तुम्हाला दाखवते मी कसे बसवले म्हणून तरी. तर या पहिली घट ठेवले. तर अजून आरती बाकी आहे. तर या पहिली घट बसविले आणि इथे खाली बी लाइटिंग लावली. वर जमत नव्हतं घट ठेवायला, त्याचे ना खालीच ठेवलं मग आता. तर इथे गहून ते टाकेले खाली. तर इथे हे बी काढेल त्याला स्वास्तिक ते. तर आता घटगिट बसवणं झाला खाली, तर गणपती बाप्पा बी बसवले. तर तुम्हाला दाखवते मी वर. तर हे पहा असे बसले आता गणपती बाप्पा खाली, स्वास्तिक ते काढलं, अगरबत्ती ते लावेल, आता आरती बाकी अजून. तर हे पहा किती मस्त वाटून राहिलं लावून सनी, जास्त भारी वाटतं पुन्हा. तर वर साडी लावली ती. तर हे आमचे पहिले गणपती बाप्पा आहे. तर हे कधीच उठवत नाही आहे आम्ही, म्हणजे पहिले बसून घरामध्ये राहतात तर असं आयसाच होत नाही त्यायचा का हाय नाही बा. तर हे 10 दिवस तर राहत्याच, पण मग कायम पूजा करायला भेटते त्याची. तर आम्ही कायमचं आता देवाऱ्यामध्ये गणपती बाप्पा कायमचे राहते आमचे. तर हे काय 10 दिवस राहते बिचारे, पण मग हे कायम राहते आता देवाऱ्यामध्ये. तर हे पहा, तर वर बी दुरावा ठेवला गणपती बाप्पावर. आणि आता हे आपले खाली बसवले. तर मस्त वाटून राहिलं एकदम आता, एकदम असं घरामध्ये असं भरेल वाटणी घर वाटतं. आणि ज्यावेळेस उठले की मग असं अपुरं अपुरं वाटतं माणसाला घरामध्ये बी. तर आता पहा किती मस्त दिसू राहिलं. तर आता 10 दिवस कसे जाईन तर ते कळणार बी नाही.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर वटसिंदुराची, कंठे झळके माळ गळा शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती अशी दास मूर्ती. दर्शन मात्रे मा स्वामी मात्रे मा कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित गौरा तुझ गौरी कुंभरा, चंदनाची वटी कुमकुम केशवरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा.
तर आता झाली आरती. तर लवकरच स्थापना केली आम्ही, कारण की आता 3 वाजले असून लवकरच बसवलं गणपती बाप्पा. तर आता आरती गिरती झाली, तर 2 आरत्या म्हणल्या त्याच्यामध्ये, तर मग एवढं काही थोडं घेतलं. मग गणपती बाप्पाची आरती तर काय केलं, हे याच्यामध्ये ना तर तेल आपण काय करतो, असा दिवा ठेवला ना तर मग काय होतं, हे तेल ज्याला राहते ना तर आपलं गणपती बाप्पा खाली जातं काही, मग खाली वगळतं, पुन्हा पुरे चिकट डाग पडून जाते. त्याच्यानं काय केलं आरती मग आता प्लेटीत ठेवली, म्हणजे प्लेटीमध्ये भरले बी तर मग आपण त्याला लगट घासून नीट करू शकतो. पण मग आता गणपती बाप्पा बसवेले ना तर काय होतं त्याच्यामध्ये आता खाली जर कधी सांडलं तर मग पुरं घाणच होऊन जाते, पुरं चव हे बी गणपती बाप्पा खाली ती पुरं घाण चालले जाते. आता झाली आरती आता आमची. काय झालं?